जाऊ दे ना.
बोलायचंय पर्सनल.
बोल. तुला दुसरं फुल नाही सापडलं का?
फुलापाशी काय? मनात तर आहे ना? काय समजू? कच्चं का पक्कं?
हो, सुरू.
बोलायचंय पर्सनल. फुलापाशी काय? मनात तर आहे ना? काय समजू? कच्चं का पक्कं?
नेहा मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyug.
Thank you.
स- तुमचा आता एक सीन व्हायरल झालेला आहे बेसिकली, त्याच कच्चं की पक्कं हे खूप व्हायरल होत आहे बेसिकली.
हो.
तर तुला कसं वाटतंय, पहिला चित्रपट आहे रौंदळ आणि असं काहीतरी व्हायरल होत आहे?
अ, माझा पहिलाच सिनेमा आणि पहिल्यांदाच अभिनय केला आहे. मला याच्या आधी काम करताना खूप भीती वाटत होती की मी करते, लोकांना आवडेल की नाही. पण आत्ता जेव्हा तो डायलॉग फेमस होतोय किंवा लोकं करतायत, म्हणजे आता आनंद होतो की नाही, आपण जे केलं ते चांगलं केलं. <chuckles>
खूप गोड दिसते सगळ्या गाण्यांमध्ये तू. तर ती गाणी गाणी करत असताना किती मजा होती, काय होत होतं?
Thank you. जेव्हा मी अ, गाणी आली आमच्याकडे ऐकली, तेव्हाच इतकी छान वाटली की असं झालेलं की कधी शूट सुरू होईल आणि कधी मी ते परफॉर्म करेल. इतकी सुंदर गाणी तुम्ही बघितलीच असणार. सो ते करताना खूप मजा आली, गाणी वगैरे.
आणि ऍक्टर बनायचंय हे तुझं काय होतं, कच्चं होतं की पक्कं होतं?
हं. डिसायडेड नव्हतं. <chuckles> कारण की मी मॉडेलिंग करत होते आधी. तर ॲक्टर बनायचं हे फिक्स नव्हतं. जेव्हा सरांचा फोन वगैरे आला किंवा ऑडिशन झाले, सिलेक्शन झालं, त्याच्यानंतर मग आत्ता मूवी आला, आत्ता कळायला लागले की नाही, ॲक्टर पण बनते आहे मी. <chuckles> आधी असं डिसायडेड नव्हतं.
पण तुझं बॅकग्राऊंड काय होतं, शिक्षण काय आहे, काय करत होतीस त्याच्या अगोदर?
अ, मी एका शेतकऱ्याचीच मुलगी आहे, एका गावातून आहे आणि मी इंजिनिअरिंग करते आहे. तुम्ही आता साँग्समध्ये बघितलंच असणार की मी शेतात काम करताना वगैरे दाखवली आहे.
हो.
सो मी त्या गोष्टी बघितलेल्या होत्या, पण कधी केलेल्या नव्हत्या. सो पण मग मला ते माहिती होत्या म्हणून मला ते करायला इझी गेलं, जास्त हार्ड नाही गेलं. बाकी आमचं वर्कशॉपमध्ये वगैरे सगळं घेतलंच होतं.
ग्लॅमरस आहे नेहा की जशी का आता गाण्यांमध्ये दिसते एकदम गावरान मुली <laughs> तशी आहे?
गावाकडे तशी, शहरात अशी.
ओके. आणि याच्या पुढे चित्रपटांमध्ये कोणत्या भूमिका करायला आवडते?
मला चॅलेंजिंग रोल मिळतील तर मला करायला खूप आवडेल.
आणि चित्रपटांच्या कलाकारांबद्दल, डिरेक्टरबद्दल थोडं सांग.
हो. अ, मी नवीन होती इंडस्ट्रीमध्ये, तर मला भीती होती की मी माझ्याकडनं होईल की नाही. पण डिरेक्टर त्यांनी माझ्याकडनं, म्हणजे मी करण्यापेक्षा त्यांनी माझ्याकडनं सगळं करून घेतलं आहे. त्याच्यामुळे मला ते खूप सपोर्ट झाला त्यांचा, कारण की वर्कशॉप वगैरे घेतले खूप, त्यांनी गोष्टी मला ज्या येत नव्हत्या त्या समजून वगैरे सांगितल्या किंवा ॲक्टिंग काय असते हे त्यांनी मला सांगितलं. त्यांनी खूप काही करून घेतलं माझ्याकडनं, जे दिसतंय ते त्यांनी सगळ्यांनी करून घेतलं आहे.
आणि भाऊ शिंदेबद्दल सांग.
त्यांच्यासोबत बोलायचं म्हणजे पहिले तर मी त्यां घाबरलेली. जेव्हा मी वर्कशॉप वगैरे सुरू होतं आमचं, तेव्हा मी घाबरलेली की त्यांनी ऑलरेडी मूवीज केल्या आहेत, तर मी त्यांचं त्यांच्यासोबत काम कसं करू किंवा काही सीन असेल तर कसे परफॉर्म करू.
हां.
पण असं होतं की ते मी त्यांच्याशी बोलत नव्हते, त्यांनी स्वतः मला इतकं फ्री केलं की वातावरण एवढं फ्री केलं की मी बोलायला नंतर मग त्यांच्याशी लागले वगैरे.
खूप खूप क्यूट तुमची जोडी दिसते आहे त्या दोन्ही गाण्यांमध्ये, तीन गाण्यांमध्ये. सो खूप खूप शुभेच्छा तुला रौंदळसाठी आणि यापुढच्या आयुष्यासाठी.
Thank you. तीन मार्चला रौंदळ येतोय, सगळ्यांनी नक्की बघा.